नमस्कार, विकास एकनाथ जाधव, डॉक्टर बावसकर कंपनी प्रतिनिधी. आपण आलेलो आहे पप्पू भोस यांच्याकडे. दादा, तुमचं नाव?
ऋषिकेश राजेंद्र.
गाव?
कारले तुम्हाला, तालुका श्रीगोंदा.
तालुका श्रीगोंदा. बरं, तुम्ही हा जो कांदा केलेला होता, हा कुठल्या कंपनीचा केला होता?
हा बावस्कर कंपनीचा केलता.
Golden pink.
Golden pink.
बरोबर. कसं काय वाटला?
खूप छान आहे.
हा.
मे मध्ये वाखारी भरल्या होत्या. आज निम्मा नोव्हेंबर आहे तरी चांगली परिस्थिती, म्हणजे एकदम योग्य आहे. खराबचं प्रमाण बी अत्यंत कमी आहे. तुम्ही बघू शकता, मागे बी काही नाही पडत.
बरोबर बरोबर.
आणि असं सडलेलं बी काही नाही आहे त्यात.
हा. तरी
टिकवण क्षमता छान आहे, कलर पत्ती बी चांगली आहे.
यांनी मेच्या एंडिंगला कांदा वखारीमध्ये टाकला होता. आज 12 नोव्हेंबर 2025, तरी पण आपण कांदा बघू शकता. कांद्याची पत्ती, कांद्याचा कलर आणि कांद्याची साईज, वजन वगैरे अजिबात एकदम की काही प्रश्नच विचारायची गरज नाही. तरी बाकीच्यांपेक्षा कांदा कसं काय?
छान आहे.
छान आहे ना?
2-3 वर्ष झालं, तिसरं वर्ष कंटिन्यू. आपली 3 वर्षापूर्वी भेट झाली तेव्हा केलं.
तिसरं वर्ष झाले. बरोबर. तर बावस्कर.
3 वर्षापासून बावस्कर करतोय, आधी इतर करायचं.
हा हा हा. तरी बाकीच्यांपेक्षा चांगला आहे. तरी शेतकऱ्यांना हीच विनंती आहे की करावं. राम.